तर दोनच साहित्य लागणार आहे. एक म्हणजे दही, आपल्या केसांच्या क्वांटिटीनुसार दही घ्या आणि एक अंड. तर हे दोन मिक्स करायचं आहे. तर इथे माझ्या केसांना जेवढं लागेल तेवढं मी दही घेतले आणि दही घरचं नाही, माझं विकतचं आहे, तर तुम्ही घरचं पण वापरू शकता. तर दही आणि दही चांगलं फेटून घेतलं आहे, कारण थोडंसं हे होतं त्याच्यामुळे चांगलं त्याच्या केसांमध्ये आपल्या व्यवस्थित लावता आलं पाहिजे, त्यासाठी सगळं फेटून घ्यायचं आहे चांगलं. आणि परत त्याच्यामध्ये एक अंडं टाकायचं आणि अंडं पण चांगलं फेटून घ्यायचं आहे सगळं आपल्याला, ते दोन्हीसुद्धा एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. तर अंडा आणि दही एकदम चांगलं मिक्स झालं पाहिजे, एवढं त्याला फेटून घ्यायचं चांगलं चमच्याने. मिक्सरला लावलं तरी काही प्रॉब्लेम नाही, थोडंसं अगोदर म्हणजे दही थोडंसं हे करून घेतलं तरी काही प्रॉब्लेम नाही, पण दही आणि अंडं चांगलं मिक्स झालं पाहिजे बघा, आणि आपल्याला व्यवस्थित केसात लावता आलं पाहिजे. आणि अंडं आणि अंडं तर केसांसाठी माहिती आहे किती म्हणजे हे असतं, खूप म्हणजे सिल्की वगैरे शायनी होतात केस अंड्यामुळे. तर काही काही जण वास येतो त्याच्यामुळे लावत नाहीत, पण मला तर कसलाच वास नाही आलेला, कारण दह्याच्या वासामुळे ते सगळं अंड्याचा वास त्याच्यामध्ये हे होऊन गेला. आणि जरी तुम्हाला जर वास येत असेल तरी अंडं, दही आणि आपण थोडंसं त्याच्यामध्ये रोजमेरी ऑइल जरी टाकलं ना तर त्याने एकदम एक दोन थेंब जरी टाकलं तरी त्याने काहीच वास येत नाही. तर असं पण तुम्ही करू शकता, पण मी नाही टाकलं ते ऑइल, कारण मला एवढा वास येत नव्हता.
तर ह्याप्रमाणे तर मग कपडे चेंज करणारच होते, त्याच्यामुळे मग मी त्या ड्रेसवरती काही नाही घेतलेलं. तुम्ही साईडला टॉवेल किंवा काही पण असं घेऊ शकता, कारण ते दही वगैरे सगळं अंगावर पडतं. आणि एक आहे की दही आणि अंडं म्हणजे दही आपण लावल्यानंतर दह्याला म्हणजे पाणी सुटतं किंवा त्याचं पाणी जे असतं ते सगळं असं म्हणजे खाली येतं. त्याच्यामुळे हे लावल्यानंतर आपल्याला तुम्ही पिशवी बांधू शकता किंवा जर कॅप असेल तुमच्याकडे शॉवर कॅप ती घालू शकता किंवा काही पण म्हणजे ओढणी किंवा काही बांधू शकता, कारण त्याचं पाणी खाली येऊ नये आपल्या सगळ्या अंगावर त्याच्यामुळे. कारण दही लावल्यानंतर त्याला ते पाणी सुटतंच आणि ते सगळं ओघळ येतात, त्याच्यामुळे हे नक्की ट्राय करू शकता. तर या प याप्रमाणे ना सगळ्या स्काल्पला चांगलं लागलं पाहिजे हा मास्क. मेन पॉईंट हे असतं. आणि आपल्याला कळतं बघा लगेच थंड असतं दही, त्याच्यामुळे डोक्याला लावताना लगेच समजतं की कुठं राहिले लावायचं. जिथे थंड नाही लागत आहे तिथे आपण लावायचं आहे. तुम्ही कसं पण लावा, म्हणजे भांग असं करून लावा किंवा जसं तुम्हाला जमेल तसं लावा, पण सगळ्या बाजूला व्यवस्थित लागलं पाहिजे, या पद्धतीने लावायचं आहे. तर मी तर बघा म्हणजे आरसा वगैरे काहीच नाही आहे समोर, मी आप माझ्या म्हणजे अंदाजानुसारच लावते आहे. आणि थंड लागतं डोक्याला, त्याच्यामुळे समजतं की कुठं लावायचं राहिले कुठं नाही राहिलेलं. तर याप्रमाणे सगळ्या स्काल्पला लागलं पाहिजे. आणि स्काल्पला नुसतं लावलं तरी चालेल, लेंथला नाही लावलं तरी चालेल, पण जर तुमचं मास्क राहिलं शिल्लक तर तुम्ही लेंथला पण लावू शकता, काहीच प्रॉब्लेम नाही. माझा होता, मी भरपूर केलेला, कारण मला सगळ्या केसांना लावायचा होता त्याच्यामुळे. आणि कोणी कोणी बोलतं की अंडा आणि दही कसं काय, तर तर असं काही नाही आहे. दही आणि अंडे आपण मिक्स करून लावू शकतो आणि त्याच्यामुळे खूप शायनी आणि सिल्की केस होतात, खूप छान केस होतात याच्यामुळे. आणि अंडं आणि दही हे किती पोषक आहे तर सगळ्यांनाच माहिती आहे. आणि दही तर आपण डेली जेवणामध्ये थोडं का होईना आपण खाल्लंच पाहिजे, खूप छान असतं आपल्या आरोग्यासाठी पण दही. आणि अंडं तर तुम्हाला माहितीच आहे किती पौष्टिक असतं ते. तर असं काही नाही, याचं कॉम्बिनेशन आपल्याला खायचं थोडी नाही, आपल्याला केसांना लावायचं आहे त्यासाठी. आणि ज्यांना वास येतो त्यांना तर मी सांगितलंच काय करायचं आहे, त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तर या पद्धतीने बघा मी सगळ्या केसांना म्हणजे स्काल्पला तर लावलेलंच आहे सगळं, आणि अजून माझं राहिलेलं आहे तर मी आता लेंथला पण लावून घेते. तर राहिलं तर तुम्ही लावू शकता, नाही राहिलं तर फक्त स्काल्पला लावलं तरी चालेल. आणि आपल्याला सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं आहे, कुठेही राहिली नाही पाहिजे केस, कुठंच ला राहिली नाही, नाहीतर मग काही शायनी दिसतात, काही म्हणजे असे दिसतात. त्याच्यामुळे पूर्ण सगळ्या केसांना व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आणि होतो जरा राडा, म्हणजे आता आपल्याला केस पण चांगले पाहिजे तर थोडंफार कष्ट तर घ्यावंच लागणार आहे. तर त्याचे हे खाली वगैरे पडतात फरशीवर आपण लावताना वगैरे, अंगावरती खराब होतं थोडंफार. तर सांगितल्याप्रमाणे तुम्ही ओढणी किंवा काही घेऊ शकता.
ड्रेसवर तुम्हाला जर प हे करायचं नसेल तर. तर बघा माझे पण केस खूप गळतात, असं नाही की माझे केस गळत नाहीत, गळतात खूप, पण चांगले राहावे त्यासाठी आपण काही ना काही नक्कीच ट्राय केलं पाहिजे. तर बघा माझे पण आता किती केस निघाले तिथे बघू शकता तुम्ही, एवढे असे केस निघालेत बघा. आणि जसं लावत जाऊ आपण तसं तसं अजून निघतीलच याप्रमाणे. तर पूर्ण बॅक साईडला पण चांगला मास्क लावून घ्यायचा आहे. तर तुम्ही अगदी अशी मान खाली करून केस खाली सोडून सगळ्या व्यवस्थित केसांना लावायचा आहे. आणि मी सांगितल्याप्रमाणे तीस मिनटं ठेवायचं आहे, जास्त पण नाही. आणि पाणी ते दह्यामुळे पाणी आपलं हे होतं, तर टॉवेल किंवा ओढणी लावायची आहे. तर मी ओढणी लावली होती आणि मला ड्रेस चेंजच करायचा होता, कारण मी केस धुतल्या म्हणजे आंघोळ केल्यानंतर चेंज करणार होते ड्रेस, त्याच्यामुळे मग मी म्हटलं जाऊ दे, ड्रेसवर पडलं तरी मला काही नव्हतं. तर या पद्धतीने माझा सगळा मास्क लावून झाला आहे बघा. आणि थोडीशी मसाज पण आपल्याला करायची आहे मास्क लावल्यानंतर. एक एकदम हळूवार हाताने अशी मसाज करायची पाच मिनटं. आणि नंतर मग केस आपल्याला वरती बांधायचे आहेत आणि अर्धा तास ठेवायचे आहेत. अर्धा तास ठेवल्यानंतर शॅम्पूने केस धुवायचे आहेत. अगोदर तुम्ही पाण्याने एक दोन मग टाकून पाण्याने धुवा, सगळं ते व्यवस्थित निघालं पाहिजे. त्याच्यानंतर शॅम्पू यूज करा. तर दह्याचे काय काय हे अडकतात, व्यवस्थित निघत नाही, त्याच्यासाठी भरपूर असं व्यवस्थित केस धुवायचे आहेत. आणि जरी राहिलं तरी ते नंतर कंगव्याने वगैरे निघून जातं, त्याचं काहीच नाही टेन्शन. तर याप्रमाणे बघा आता मी मसाज करते. तर पाच मिनिट हळूहळू हळू हळूवार हाताने आपल्याला मसाज करायचा आहे. तर जेवढं राहिलं होतं मी तेवढं सगळं पूर्ण लावलेलं आहे, सगळी चंपी करून टाकली आहे. कारण ठेवायचं कशाला ना, जेवढं केलं आहे तेवढं यूज करायचं आपल्या केसामध्ये. सगळं टाकलेलं आहे राहिलेलं आता मी केसामध्ये. आता मी केस बांधून घेते आणि अर्ध्या तासानंतर धुवून तुम्हाला रिझल्ट दाखवते. तर या पद्धतीने बघा सगळ्या बाजूने लावून घेते मी. माने म्हणजे खाली केस मानेच्या खाली टाकूनसुद्धा ते लावायचं आहे. तर सगळ्या बाजूने लावून झालेलं आहे. आता मी केसवरती बांधते आणि धुतल्यानंतर तुम्हाला रिझल्ट तर दाखवणारच आहे. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा, खूप फरक तुम्हाला जाणवेल केसामध्ये, मलासुद्धा जाणवला आहे. आणि केळाचासुद्धा मी मास्क तुम्हाला दाखवला होता, तोसुद्धा मी लावत असते, पण यावेळेस म्हटलं वेगळं काहीतरी ट्राय करूया, दह्याचा हेअर मास्क लावून आपण ट्राय करूया. आणि याच्यानंतर मला खूप छान माझे केस वाटले. आणि मेन पॉईंट म्हणजे मला डॅन्ड्रफ म्हणजे थोडा कमीच जाणवला. तरी तुम्ही म्हणाल की एका याच्यामध्ये लगेच कसा, पण माझा डॅन्ड्रफ खूप आहे केसामध्ये, फक्त मला ते खाज येत नाही त्याच्यामुळे, पण नखामधून असा खूप असा बाहेर यायचा डॅन्ड्रफ. तर मी केस धुतल्यानंतर मला खूप कमी म्हणजे जाणवला तो डॅन्ड्रफ. तर दह्याचा नक्कीच डॅन्ड्रफवरती चांगला म्हणजे हे आहे रिझल्ट खूप छान आहे याचा.
तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. मसाज वगैरे सगळं झालेलं आहे. आता मस्त वर वरती आपल्याला केस बांधायचे आहेत आणि अर्ध्या तासानंतर धुवायचे आहेत. तर धुतल्यानंतरचा रिझल्ट तर तुम्हाला मी आता दाखवणारच आहे. तर बघू शकता तुम्ही केस खूप छान झालेत, सिल्की शायनी झालेत. आणि आता मी केस विंचरून घेते. त्याच्यामध्ये थोडे थोडे एखादा एखादा दह्याचं ते व्हाईट व्हाईट कलरचं अडकलेलं होतं. तर बघा या पद्धतीने मी आता मोठ्या दाताचा आधी कंगवा यूज करते, कारण जर का जास्त गुंता वगैरे असेल तर याने लगेच निघतो. तर मोठ्या दाताचाच कंगवा यूज करायचा गुंता काढण्यासाठी अगोदर. जास्त केस लसत नाहीत काय नाहीत आणि इझिली आपला गुंता निघून जातो त्या कंगव्यामुळे. तर या पद्धतीने बघा अगदी मी या कंगव्याने विंचारून घेते चांगले केस आणि नंतर मग आपल्या साध्या कंगव्याने एकदा विंचारून घ्यायचे आहेत. तर मला तर खूप छान फरक जाणवला. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करून बघा कसं वाटतंय आणि तुम्हाला पण माझ्या केसांमध्ये बघा फरक दिसतोय की नाही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की सांगा कमेंट्समध्ये आणि आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब पण करा. तर तुमचा एक लाईक हा खूप महत्त्वाचा असतो आणि याच्यामागे स्ट्रगल पण खूप असतं, म्हणजे मेहनत पण खूप असते. तर प्लीज आवडला तर व्हिडिओ एक लाईक नक्की करत जा आठवणीने. तर खूप सारं प्रेम द्या व्हिडिओला, खूप सारे आशीर्वाद द्या. आणि आता कसा वाटला माझा लुक, कसे वाटले माझे केस नक्की सांगा. उद्या भेटूया आता पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.